नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील बिजवडी येथील श्रीमती विजया सोनबा विरकर यांच्याकडे आलेलो आहे. त्यांना अहिल्यादेवी उद्योगरत्न व आदर्श माता हा पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आलेला आहे. अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्ट कराड यांच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ताई, तुम्हाला पुरस्कार मिळाल्याबद्दल तुमचं सर्वप्रथम अभिनंदन. तुम्हाला हा पुरस्कार मिळाल्यानंतर काय वाटलं?
माझ्या केलेल्या कष्टाचं मला फळ मिळालं आणि ज्यांनी घडवलं त्यांचा मला अभिमान आहे. माझ्या मिस्टरांनी मला घडवलं, त्याच्यामुळं मला भरपूर अभिमान आहे. हा पुरस्कार माझा नाही, हा पुरस्कार माझ्या मालकांचा आहे. त्यांनी मला घडवलं नसतं तर हा पुरस्कार मला मिळाला नसता.
ताई, तुमचं माहेर कुठलं आहे?
माझा आंधळी आहे, आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर, वडिलांचं नाव काय?
दादासाहेब बाळासाहेब काळे.
आईचं?
द्रौपदा दादासाहेब काळे.
बरं, तुम्हाला भाऊ किती आहेत काय?
मला 3 भाऊ आहेत.
काय नाव आहे ते त्यांचे?
मोठा काकासाहेब दादासाहेब काळे, 2 नंबरची मी आहे विजया सोनबा विरकर, 3 नंबरचा डॉक्टर सुभाष दादासाहेब काळे.
बहिणी आहेत का तुम्हाला?
मला बहीण नाही.
तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
भाऊ अजून माझं शिक्षण 10वी झाले.
बरं, गावातच झालं का?
हो, गावातच झाले.
बर
अजून एक भाऊ राहिला, 3 भाऊ आहेत मला.
बर, काय नाव त्या भावाचं?
धाकटा भाऊ आहे संदीप दादासाहेब काळे.
बर, मग हे तुमचं सर्व कुटुंब माहेरचं म्हणजे काय करत होतं? शेती, व्यवसाय?
शेती, शेतीच.
लग्न केव्हा झालं तुमचं मग?
माझं लग्न 90 साली झाले.
90 साली. एक सांगा की मग आता तुम्हाला जो उद्योगरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे, तर तुम्ही या व्यवसायाकडे केव्हा वळला?
माझं लग्न झालं, माझं मालक डिप्लोमा सिव्हिल इंजिनियर, पण त्यांचं शिक्षण पूर्ण झालं आणि झिरो बजेट बसलं, त्याच्यामुळे त्यांना नोकरी लागली नाही. लागल वाटत होतं, आशा होती, 2 वर्ष काढली, लग्न झाल्यावर पण, आणि परत नोकरीचं काय वाटत नाही अशा. मग नंतर तुमच्या आमच्याकडून थोडं थोडं, त्यावेळेला परिस्थिती नाजूक होती, परिस्थिती एकदम ह्याची होती, हालाकीची होती. मग कुणी 2000, कुणी 4000, कुणी 5000 असं करून आम्हाला भांडवल दिलं. माझ्या मालकांना म्हणली तुम्ही इतकं शिकलेला आहे आणि त्या शिक्षणाचं काहीतरी केलं पाहिजे, असं राणा शेतातलं काम करून चालेल का? मला जमत नव्हतं शेतातलं काम. मग म्हणाले नाही, मग तू काहीतरी व्यवसाय कर. त्यांची म्हातारी माणसं जुनी म्हणली, त्यांचं चुलतं बिलतं होतं, चुलत चुलतं ती, तुला आम्ही भांडवल देऊ, तू तुझ्या डोक्याने काहीतरी व्यवसाय कर. मग आम्ही सुरुवातीला 91ला किराणा मालाचं दुकान टाकलं.
कुठं सुरुवात केली त्याची?
बिजवडीत.
बर.
मग किराणा मालाचं दुकान टाकलं. किराणा मालाचं दुकान आपलं चालत चालत थोडं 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 करीत 2 वर्षानंतर आम्ही कापड दुकान टाकलं, कपड्याचा व्यवसाय चालू केला. किराणा चांगलं चालायला लागलं, भांडवल जरा वाटायला लागलं, आपल्याकडं शिल्लक राहायला लागलं. मग आता शेवटी आपण धंद्यात पडलोय म्हणल्यानंतर जरा वाढवला पाहिजे. मी मदत करायला लागली, त्यांना मदत करू लागली, दोघं मिळून आम्ही करायला लागलो. मग आपलं कपड्याचं दुकान चालू केलं. कपड्याचं पण दुकान आमचं चांगलं चालायला लागलं. आमची स्वतःची जागा नव्हती, आम्ही भाड्याच्या घरात 18 वर्ष काढली. तिथंच राहणं, तिथंच स्वयंपाक, तिथंच धंदा. पोरं माझी लहानाची मोठी त्याच घरात झाली. दीपावलीचा सण होता, कपड्याचा माल भरलेला होता. सुरुवातीलाच आता लोकांचं भांडवल घेऊन आपण धंदा चालू केलेला होता, त्याच्यामुळं हे भांडवल मोकळं झालं तर आपल्याला पुढं भांडवल म्हणजे माल भरता येईल. लोकांचे पैसे कशाने देणार? मी तर माझी डिलिव्हरी झालेली, पोरगा माझा 12 दिवसाचा, दीपावलीचा सण. मग मालक म्हणलं माझं काय करायचं ह्या मालाचं, आता मला काय कपड्यातलं जमणार नाही, कपड्याचं दुकानात चालवायचं असलं तर तुला यावं लागेल, नाहीतर मग मी फक्त किराणा चालवणार, कापड तसंच राहील. आता कापड नाही विकलं तर दीपावली झाल्यानंतर व्यापारी आलं तर त्याला भांडवल पैसे कुठलं द्यायचं, हे बी प्रश्न होता. मग काय करायचं? पोरगं तर मला 12 दिवस झाले होतं डिलिव्हरी होऊन, ठीक आहे म्हणलं, चला. 12 दिवसाचं पोरगं घेतलं, मी बिजवडीला आली आणि दीपावलीचा सण पूर्ण पार पाडला. गिराईक भरपूर त्यावेळेला, धंदा बी भरपूर, सीझन फुल झाला. मग अशा ह्याच्यातनं मी दिवस सारत सारत आम्ही पुढे आलो. परत शेती घेतली, 12 एकर शेती घेतली, विहीर पाडली, पाईपलाईन झाली, बोर झालं, रानात घर बांधलं, पोरांची शिक्षण झाली. सगळं बघित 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 धंदा आपला चांगला, बे एक बे आम्ही धंदाच केला. लग्न कार्य लोकांचे त्यात तेवढ्या पुरतं जाणं, कोणाचं पाहुण्या रावळ्याच असलं तर तेवढ्याच पुरतं बंद करणं, 10-15 मिनिटं किंवा एक अर्धा तास धंदा एक धंदा केला. कुठं जास्त फिरत बसलो नाही आयुष्यात. सगळं म्हणजे एकमेव सगळं केवळ धंद्यावर हे झालं, लक्ष केंद्रित केलं, म्हणून आजपर्यंत आम्ही इथपर्यंत पोचलो.
लक्ष केंद्रित केलं.
जागा घेतली, इथं घर बांधलं, पुरीचं लग्न केलं, हळूहळू सगळं करीत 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 आजपर्यंत बघा सगळ्याशी हा आपलं गोड बोलून सगळ्यांना चांगला हाताशी धरून आम्ही राहिलो. गावात दिवस काढलं चांगलं सगळ्यांच्या बरोबर. धंद्यात गोडी, तोंडात गोडी ठेवल्यामुळे धंदा आपला चांगला चालतोय आणि आज अखेर पण माझा धंदा चांगलाच चालतोय. पण काळाला बघवलं नाही. पुरीचं लग्न छान केलं. नंतर मुलाचं लग्न झालं. 2 वर्षानंतर मुलाचं लग्न झालं आणि त्यावेळेला कोरोना होता. कोरोनात परत त्यांना, माझ्या मालकांना कोरोना झाला. एक महिन्यानंतर, मुलाचं लग्न झाल्यानंतर महिन्यातच काळानं त्यांना झडप घातली त्यांच्या, एकदम मोठा धक्का दिला. शेवटी पर्याय नाही, एवढं मोठं वैभव उभा केलेलं.
केलं कसं आपण हे शून्यातनं केलेलं होतं.
खरं तर आता तुम्हाला जो पुरस्कार मिळालेला आहे तो पुरस्कार तुम्हाला एक प्रेरणा देऊन गेलेला आहे. तर भविष्यात तुमचं कशा पद्धतीने अजून उद्योग व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न राहणार आहे?
कसं आहे, मालकाने मला जी जिद्द उमेद शिकवली त्या जिद्दीनच उमेदीनं मी चालणार. कारण आता पहिल्यापासून मला पूर्ण त्यांनी ह्याच्यात शिकवलं, मला काही येत नव्हतं. मी ऑलरेडी 10वी नापास आहे. मेन माझं मालक डिप्लोमा सिव्हिल, मी 10वी नापास, पण मला पूर्ण त्यांनी तयार केली आणि धंद्यात मला ऑलराऊंड करून टाकली. त्याच्यामुळं मी आहे हा धंदा उमेदीनच त्यांच्या मागं चालू ठेवणार, पोरांना शिकवत, पोरांना पुढे नेत चालवणार.
ताई, तुम्ही जो आता यशस्वी व्यवसाय केलेला आहे त्या यशाचं गमक काय आहे?
जिद्द आणि चिकाटी. मी स्वतःचा कधीही विचार केला नाही. संध्याकाळी 11 वाजेपर्यंत काम करायचं, सगळं उरकायचं आणि 11 11:30ला झोपायचं आणि पहाटे 4ला उठायचं. सगळं घरातलं स्वयंपाक, पोरांचं सगळं उरकायचं, दिवस उगवाय धंद्यावर उभं राहायचं. मी कधीही स्वतःला वेळ दिला नाही, स्वतःसाठी काही नाही केलेलं. फक्त धंदा एके धंदा, पोरं. मालक माझं लय स्ट्रिक्ट होतं. टायमिंगला त्यांचं टायमिंग चहाचं, त्या टायमिंगला चहा झालाच पाहिजे, नाश्त्याच्या टायमिंगला नाश्ता झालाच पाहिजे, जेवण 11चं टायमिंग 11ला जेवण झालंच पाहिजे. मग म्हणणार नाही तर लहान पोरं आहे ती, तुझं तू गिराईक बघती, धंदा बघती, असलं काय नाही. टायमिंग टू टायमिंग झालंच पाहिजे, पोरांचं जिथली तिथं झालं पाहिजे. आलं गेलं एक माणूस कुणीही येऊ द्या, मी त्या माणसाला बिनचहाचं बिनपाण्याचं कधीही लावलेलं नाही. अख्ख्या पिपराळ्याची येळेवाडीची पाहुणी रावळी आली तर तिथं यायची. मग येणाऱ्याला प्रत्येकाला चहा पाणी, एखादं जेवलं नसलं तर त्याला जेवाय घालणं, वेळ पडली एखादं म्हणलं मला घालवायचं शेतात तिकडं घरी येळेवाडीला, वेळ असला तर मालकांना म्हणायचं घालवा, नाहीतर एखाद्या पोरग्याला म्हणायचं त्या पाहुण्याला घालवून ये.
इथपर्यंत केलं मी. म्हणजे कुठल्याही माणसाला एखादा पाहुणा आलाय, त्या पाहुण्याला मी असं कुठलं काय त्यांना चहा पाणी वगैरे केला नाही, असं कधी माझ्याच्यानं झालं नाही. जेवाय बसली असली, एखादा आलं असलं तर हाय त्यातलं जेवण करा, तर स्वतःचं भागल का नाही. माझ्या मी उपाशी राहील, पण मी पुढच्या माणसाला जेवायला घालेन. धंद्यात मी फक्त माणुसकी धरली आणि तोंडात गुढी ठेवली आणि हीच माझं धंद्याचं खरं यश आहे. मी कधीही कोणाला असं तुडून कधी कोणाला बोलली नाही. सगळ्याला गोड बोलून, सगळ्याशी चांगलं वागून मी धंदा केला. आणि मला कधीही मला वाटलं नाही की ह्यो वाईट माणूस आहे, ह्यो चांगला माणूस आहे. मी सगळी समान धरली. कुणाविषयी माझ्या मनात कसलंही पाप नाही आलं की चांगला असली वाईट असेल, असलं काय नाही. माझं फक्त धंद्यावर धंदा एके धंदा आणि गोड बोलणं एवढंच मी केलं. आणि हीच गोड सगळ्याचा आशीर्वाद म्हणून मला हा पुरस्कार मिळाला आहे. माझ्याही स्वप्नातही नव्हता मला असा पुरस्कार मिळेल.
ताई, पुन्हा एकदा Mandesh Bhushan परिवारातर्फे तुमचं पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन आणि तुमची जी आताची वाटचाल आहे त्या वाटचालीमध्ये तुम्ही अधिक गतीने भर घालणार आहे असंही तुम्ही सांगितलेलं आहे.
Thank you.
तर तुमच्या या वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
हो. Thank you. आभारी आहे.